नंतर काँग्रेस नेत्या वर्षा गायकवाड यांची पत्रकार परिषद सुरू झालेली, आपण थेट जाऊया.
थोडा वेळ जास्त चालेल, डॉक्युमेंट असल्यामुळे थोडं मी कधी वाचन करून बोलत नाही, पण आज थोडं मला या माध्यमातून थोडं पेपरावर सुद्धा बघावं लागेल आणि त्यामुळे तुमच्या सगळ्यांची याला मला अनुमती असेल असं मी नम्र आवाहन करते. खरं तर मला माहिती की काही लोकांना पिक्चर खूप आवडतो, ते पिक्चरच्या माध्यमातून बोलतात, तर आज मी सुद्धा त्यांना एका पिक्चरची पहिलं काय म्हणतात सिरीज म्हणा किंवा पिक्चरचा पहिला भाग देते आणि तो भाग आहे कहाणी जुहू लँड स्कीमची, त्याच्यामध्ये स्कॅमची, आणि त्याच्यामध्ये जे आहे त्या लँड स्कॅममध्ये आहे देवा भाऊ सरकारची कमाल दोष झाला मालामाल पार्ट वन. हा पिक्चर आज आम्ही तुमच्या सगळ्यांसमोर सादर करत आहोत. आणि या चित्रपटाच्या माध्यमातून रातोरात जॅकपॉट मिळालेला हा बिल्डर कोण आहे हे आपण समजला असाल असं मला खात्री आहे. आणि मला एक सांगायला पाहिजे की हा बिल्डर कोणत्या पक्षाशी निगडीत आहे हेही आपण समजला असाल, तरी सुद्धा आपल्या माहितीसाठी मी माहिती देते. ह्याचं नाव आहे mahadev reality Juhi private लिमिटेडची जी कंपनी आहे तेव्हा ह्याचं कंपनीचं नाव आहे. आणि ॲस्पेक्ट नावाची जी इन्फ्रास्ट्रक्चर आणि कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे त्याच्या हंड्रेड पर्सेंट मालकीची ही उपकंपनी आहे. आता आपण मागील दोन तीन महिन्यापासून ॲस्पेक्ट खूप बघत चाललेलो आहे, त्याच्याबद्दल पार्ट टू मध्ये पार्ट थ्री मध्ये आम्ही येऊच, पण सध्या आमची महादेव बाबतीत आमचं म्हणणं आहे आणि महानगरपालिका आणि जे देवाभाऊचं सरकार आहे त्यांनी कसे हे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे भ्रष्टाचार केलं याच्या संदर्भामध्ये आणि कसा खेळ खंडोबा करून जमीन आपल्या हातावडीत घेतलेली आहे त्या संदर्भामधले. आता एक गोष्ट मला या ठिकाणी सांगायची आहे की याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की हा जुहू भूखंड हडपल्या हडपला हा जुहू भूखंड आहे काय? हा जुहू भूखंड आहे सीटीसी क्रमांक दोन हजार सातचा. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं अठ्ठेचाळीस हजार चारशे सात चौरस फुटाचा आकाराचा हा अत्यंत मोक्याच्या ठिकाणी असलेला हा भूखंड आहे, ज्याची किंमत bmc स्वतः सांगितलेली आहे की आठशे कोटी रुपये ही त्याची अंदाजे किंमत आहे. आणि त्याचबरोबर हा जो आहे हा भूखंड मुंबईच्या विकास आराखड्यातील म्हणजे development plan महानगरपालिकांच्या कर्मचाऱ्यांच्या housing साठी जो आहे तो आरक्षित आहे. बरं, ही सोसायटी कधीपासून आहे जर बघितलं तर मुंबई महानगरपालिकेची सफाई कामगारांची वसाहत एकोणीसशे पासष्ट पासून त्या ठिकाणी आहे. आणि त्याचं लोकार्पण जर कोणी केलं आपण विचारलं तर साने गुरुजी साहेबांनी त्याचं जे आहे ते लोकार्पण करण्याचं काम केलेलं आहे. मी यासाठी सांगते की हा इतिहास आपल्या सगळ्यांना माहीत असण्याची आवश्यकता आहे, त्या जागेचं महत्व आपल्या सगळ्यांना माहीत असण्याची आवश्यकता आहे. आता काय झालं, हा आता एप्रिल दोन हजार पंचवीस पंचवीस पर्यंत जो आहे हा भूखंड जो आहे याच्या संदर्भामध्ये हडपण्याचे काही मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ती काही सुरुवातीच्या काळात नाही पण नंतरच्या काळामध्ये कशी एक योजना आखली गेली आणि जिथे वसाहत होती त्या ठिकाणी कसे आपल्या लाडक्या मित्र बिल्डरासाठी नियम वाकवले गेले ह्याची एक एक उदाहरणं आम्ही तुमच्यासमोर आणत आहोत. ज्याचं सगळ्यात महत्वाचं उदाहरण आहे की मुंबई विकास नियंत्रण नियमावलीनुसार अस्तित्वातील सुविधा, सार्वजनिक वापरासाठी आरक्षित असलेली शासनाच्या आणि महानगरपालिकेचे पुनर्वसन वापर केवळ त्याच विशिष्ट सार्वजनिक उद्देश आणि सुविधांसाठी केला जाऊ शकतो. असं आपल्या सर्वांना माहिती आहे की समजा एखादी जागा महानगरपालिकेची रिझर्व्ह जागा आहे तर त्या ठिकाणी housing असेल तर ती housing साठी, एज्युकेशनसाठी असेल तर शिक्षण शिक्षणासाठी, गार्डनसाठी असेल तर गार्डनसाठी, अशीच त्या ठिकाणी तिचा वापर केला जाऊ शकतो. पण जेव्हा आपले लाडके मित्र असतात तर नियम कसे वाकवले जातात आणि बदलले जातात. मी आपल्यासमोर पहिला gr आणते, तो gr आहे तीन जुलै दोन हजार पंचवीसचा. आपल्याला आम्ही दिलेले तीन जुलै दोन हजार पंचवीसचा gr. जो gr निघाला, ज्याची अधिसूचना निघाली आणि ज्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की डीसी नियमाप्रमाणे वादग्रस्त फेरबदल सुचवला. याच्यामध्ये काय सुचवलं या नियमामध्ये आणि वादग्रस्त फेरबदल, या फेरबदलामुळे खाजगी बिल्डर आता अशा सार्वजनिक bmc च्या मालकीच्या विशिष्ट सुविधांसाठी असलेल्या राखीव असलेल्या जे भूखंड आहेत त्यांना निर्देशित केलेल्या भूखंडावर आता sra सुद्धा राबवू शकतो. हे आता कोणी काढले? हे तीन जुलै दोन हजार पंचवीस निघालेलं आपल्याला मी सांगू इच्छिते की हे अधिसूचना आहे जी आपल्यासमोर आपल्या सगळ्यांना दिलेली आहे. आणि या वादग्रस्त विनाशकारी बदलामुळे काय झालं की याचा फायदा कोणासाठी केला गेला, तुम्हाला माहिती आहे की बिलकुल हा फायदा जो झाला तो mahadev reality जे जुहूचा आहे त्या भूखंडाचा जो आहे तो आपल्याला माहिती आहे की व्यावसायिकसाठी तो जो आहे खुला करण्याचं झालं. परत सर्वाधिक मला देवाभाऊंच्या सरकारला एक प्रश्न विचारायचा आहे की हा फेरबदल करत असताना आपण सूचना मागवल्या नाहीत, हरकती मागवल्या नाहीत आणि असताना हा बंधनकारक नसताना सुद्धा आपण जर बघितलं ही प्रक्रिया पूर्ण होत नसताना सुद्धा एम आर टी पी कायद्याच्या कलम, मी जाणीवपूर्वक कलम मानते की एम आर टी पी कायद्याच्या कलम एकशे चोपन्न एकचा गैरवापर करत bmc ला प्रस्तावित फेरबदलाची शासनाची अंतिम मंजुरी मिळाल्याशिवाय त्याच्या आधीच काय झालं, तातडीने याचे निर्देश केले गेले. तर माझा प्रश्न, एवढी घाई का केली? पहिला प्रश्न, एवढी घाई का केली? जेव्हा तुम्हाला सजेशन ऑब्जेक्शन गोष्ट तर तुमचा अंतिम निर्णय याच्या आधीच mumbai महानगरपालिकेने याची एवढी घाई का केली या याची? तर माझ्या
तर mumbai मध्ये मोठा भूखंड घोटाळा झाल्याचं वर्षा गायकवाड म्हणतायत आणि.